नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, असे गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवडीदाऱ्या माणसांकडून, लोकाला आलेल्या अनुभवावरून, गुरुवर्यांकडून आणि मित्रांनो वाडवडीधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला, देवी दिक्कांच्या कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला माहिती द्यावं दिक्कांची कळावी म्हणून आम्ही बारीक ना बारीक गोष्ट तुम्हाला सांगत असतो आणि तळातून नाही मित्रांनो तर गुपित जी काही गोष्ट आहे ते सांगण्याचा आम्ही कार्य करतो, जेणेकरून तुम्हाला कुठेही फसवणूक झाली नाही पाहिजे आणि खरी माहिती तुम्हाला प्राप्त व्हावं म्हणून. असं चॅनल कुठलं नाही मित्रांनो, असं गुपित माहिती देणार. जर तुम्ही सर्च करून बघितलं यूट्यूबवर, अशी गुपित माहिती तुम्हाला कोण देणार नाही, अशी गुपित तोडगे तुम्हाला कोण देणार नाही, किंवा जळातलं तळातलं काढणार देखील मित्रांनो कोण आहे. अशा जळातलं तळातलं काढण्याचं काम, गुपित माहिती काढायचे काम मात्र शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल आहे मित्रांनो जे करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठली समस्या बघायची असेल, देवाला प्रसाद लावून म्हणा, देवाला कौल लावून बघायचं असेल, जर तुमच्या मागं आडा पिडा, साडेसाती, दलेंद्री, लक्ष्मी बांधण, चेडगोटाचा त्रास असो, करणी बाणामतीचा त्रास असो, कुठल्याही प्रकारे तुम्हाला जर बघायचं असेल, श्रद्धा काय अंधश्रद्धा काय पाहून घ्यायचं असेल, बघायचं असेल, काय प्रश्न विचारायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करा. अन्यथा नसला गेला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काळूबाईचे किंवा महाकालीचे, काळेश्वरीचे 7 रूप कोणकोणते आहेत मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती देणार आहे. जसं की मशानकाली असो, भद्रकाली असो, महाकाली असो, दक्षिणेश्वर काली असो किंवा पाताळकाली असो. जर तुम्ही असं कुठेच गोष्ट अशी ऐकली नसेल किंवा मित्रांनो तुम्हाला गोष्ट सांगण्याचं काम, अशी माहिती देण्याचं काम हे शोध असते जो प्रथम पहिल्या चॅनल करत असते, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर तुम्ही व्हिडिओ संपूर्णपणे बघितला तरच तुम्हाला माहिती कळणार आहे, मधून कुणीही जाऊ नका, त्याशिवाय तुम्हाला अर्धवटच माहिती कळेल. त्याच्यानंतर म्हणसाल दादा तुम्ही अर्धवट माहिती सांगता, सांगताना मी पूर्णच माहिती सांगतो, पण तुम्ही बघत नाही व्यवस्थित व्हिडिओ. आणि मी माझं म्हणायचं कार्य आहे मित्रांनो, हे तुमच्या डोक्यात भरून घ्या. आजकाल सोशल मीडिया आहे म्हणून तुम्हाला एवढी माहिती तर कळते, पण अचानक मला यूट्यूब बंद झालं किंवा इंस्टाग्राम बंद पडलं तर तुम्हाला मित्रांनो गुपित माहित्या कळणार नाहीत. त्याच्यामुळे जेवढी बी गुपित माहिती असेल तर पाठांतर करून घ्या, डोक्यात ठेवून घ्या मित्रांनो, तुमच्या फायदेशीरच माहिती आम्ही तुम्हाला सांगत असतो. कालिकेचे सर्वात भयंकर रूप म्हणजे मित्रांनो कमलकाल काली म्हणून ओळखले जाते. ती कालिका साहित्याच्या 51 महाविद्यापैकी एक आहे. ती काळ्या रंगाची असून तिला 16 हात आहेत मित्रांनो. तिला 3 डोळे आहेत. तिच्याकडे तलवार, तुळसूळ, चकती, बाण, गोडा, विषारी, उंदीर, ललना, कात्री, कवडी आणि मित्रांनो हाड्यापासून बनलेल्या कवट्या मित्रांनो, खोराडी, साप, धनुष्य, हातासारखे वस्त्र, कावळ्यांचे पिल्लू आणि रक्त, चरबी आणि मंज यांनी भरलेली कवटीच्या माळा आहे. त्याने विच्छेदून केलेल्या डोक्यांची माळा घातली आहे. त्यातून सतत रक्तस्राव होत असतो. तिला मृत बालिकाच्या छिन्नमस्तिका हातांची माला आहे आणि मित्रांनो, मृतांच्या केसांची बांधलेली म्हणजेच की मित्रांनो ते रक्त वाहण्यापासून बनविलेल्या बांगड्या आणि मांस आणि मित्रांनो कंकाल हाडाची पायल परिधान करते आणि मित्रांनो जळत्या प्रेतवर बसलेली असते आणि तिच्या सेवकांनी वेढलेली असते. ती सर्व एका मोठ्या स्मशानभूमीत आहेत हे मात्र लक्षात ठेवा. काल शंकरांनी काली ही 5 महाविद्यापैकी एक आहे. त्रिका शैव मशानी शैव धर्ममध्ये त्याचे उच्च स्थान आहे. ते सर्व बाबींच्या अंतिम ध्येयांचे प्रतीक आहेत. त्यात रंग काळा असून तिला 36 हात आहेत. तिला 3 डोळे आहेत आणि तिची जीभ बाहेर लटकलेली आहे. तिच्याकडे बाण, तलवार, शक्ती, भाला, खुराड, भाला, मुसूळ, शक्ती, खंजीर, खडगा, क्षेपास्त्र, रुद्र, खुराड, त्रिशूळ, डोकदार गदा, नाग, करवंद, गदा, फास, जीभ, मुख, शंख, ढोल, प्रेत, छिन्न झालेली डोके, हार, रक्ताचा हार, कमळ, लोखंडगण, लोखंडगण, ढोल, लांब तलवार, धनुष्य आणि भय आणि वरमुद्रा दाखवतात. ही हाडांची हार घातलेली आणि ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, यम इत्यादी देवतांची छेडलेली मस्तकी घातलेली ती तिच्या कानाला कवडे आणि हाडांना जोडलेल्या बिकनीच्या पंखांनी बनलेल्या स्कार्ट घातलेली ती एक जळत्या प्रेतवर चितेवर उभी आहे. तिच्या भोवती अनेक कोल्हे आहेत हे मात्र लक्षात. काली मातेचे विविध रूप कोणते आहेत? तर मित्रांनो, सर्वप्रथम काली नावाचा एकच देवी नाही, काली ही 10 लाखहून अधिक विविध रूपे आहेत हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक म्हणतील काली माता एकच आहे किंवा दक्षिणेश्वर काली एकच आहे किंवा इतर काली असे एकच आहेत, तर मित्रांनो नव्हे, तिला मित्रांनो 10 लाखहून अधिक तिचे रूपे आहेत हे लक्षात ठेवा. कालिकेचे मुख्य रूप जे आपल्याला परिचित आहे ते म्हणजे मित्रांनो श्रीपद दक्षिण काली, जी मित्रांनो कालिकेचे सर्वोच्च रूप आहे. ती आधी महाविद्या आहे जिच्यापासून सर्व काही निर्माण होते. ती शिवशक्तीचे रूप आहे आणि भौतिकांची उत्पत्ती तिच्या योनीतून आहे. तिचा रंग काळा आणि तिला 3 डोळे, 4 हात आहेत. तिच्या हातात तलवार आहे. घोर असुराचे छिन्न छेद केलेले मस्तक आणि ती भय, ज्ञान आणि वरद मुद्रा दाखवते. तिला नग्न आहे आणि 52, कधी कधी तर 50 किंवा 51 कापलेली डोके आणि 200 विच्छेदित हातांची माळा घातलेली. तिच्या कानात हसणारी मुले आणि मुखवटात कवडे आहेत. तिच्या दृष्टीरूपात तिच्या पती महाकाल परमेश्वराशी संभोग होतो. तिच्या सहार मूर्तीमध्ये ती सहाशिवांच्या हृदयावर उभी आहे. ती देवी महाभगवत पुराणाची प्रमुख देवता आहे. कालिकाचे इतर सर्व रूपे तिच्यापासून उत्पन्न होतात. अंतिम उत्पत्ती आहे. योगिनी तंत्रानुसार त्याचे घोरसुराचा वध केला. दक्षिण कालीने रक्तबीजाचा वध करून शिवाच्या छातीवर पाव ठेवले.
असे अनेकांना वाटते, परंतु हा गैरसमज आहे, लक्षात ठेवा. कुंभभुना तिने शिवाच्या अहंकारातून जन्मलेल्या घोरासुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि नंतर शिवाने कालिकाला तिचे कमळाचे पाय आपल्या छातीवर ठेवण्याची विनंती केली, म्हणूनच शिवावर उभी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. दक्षिण कालिकेच्या दुसऱ्या व्रत तिच्याकडे उद्धकाली आहे. उद्धकाली हे दक्षिण कालिकेचे खेळकर रूप आहे. त्याचा रंग काळा आहे. तिला 3 डोळे आणि 4 हात आहेत. तिच्या हातात तलवार, निळे कमळ आहे आणि ती बाह्य आणि वर मुद्रा प्रदर्शित करते. ती विच्छेदन केलेली डोक्याचे हार घातलेली आणि सिंहाच्या पाठीवर बसलेली. ती रुद्रमाळा तंत्रात सापडलेल्या पंडोष पार्वतीचे 13वी सदस्य आहे आणि तिला तिथे काली म्हणतात. महाभागवतम अनुसार हेच ते रूप आहे ज्याच्यामध्ये कालिका दक्षसमोर त्याला वरदान देण्यासाठी मित्रांनो देवी हजर होती. कालिकाचे आणखी एक रूप मित्रांनो लोकप्रिय, ज्याबद्दल आपण अनेकदा ऐकतो, म्हणजेच की रक्तबीज म्हणजे काली. त्याने चामुंडा कालीला मारले. कोशा व्यक्तीच्या कपाळातून ते चंदा आणि मुंड यांच्याशी लढत असताना ती निघाली. ती अष्टामृतका 8 मृतदेवांच्या संहाराचा भाग आहे. तिचा रंग काळा आहे. तिला 4 हात आणि 3 डोळे आहेत. तिच्या हातात तलवार, पास, खडगंगा, कवड्याची काठी आणि मित्रांनो चामड्याची ढाल. कालिका पुराण अनुसार हे त्याला बुडबुडलेले लाल डोळे आणि कोरडी त्वचा आहे. तिचे स्तन लटकलेले आहेत आणि तिचे दोऱ्यासारखे केस लॉकमध्ये अडकले आहेत. तिने कपाळाला डोक्याची माळा आणि खवट्याची माळा तिने घातलेली आहे. मित्रांनो, वाघाच्या कातड्याचे स्कार्ट घातलेले आहे. रूप मूलत चामुंडाचे झाकलेले सांगडे आहे. तिने चंड आणि मुंड वध करून चामुंडा हे नाव मिळाले. त्याने रक्तबीजाचा वध रंगनाथ सर्वत्र जीभ पसरवून मृताक्षी रक्तबीजांच्या रक्ताचा प्रत्येक थेंब शोषून घेतला. तेथे खूप गोंधळ निर्माण होता. बरेच लोक चामुंडा कालिकेची कथा दक्षिण कालिकेच्या कथेशी जोडतात. वास्तविक चामुंडा आणि तिच्या कथेशी दक्षिण कालिकेचा काही संबंध नाही. ते कोणत्याही प्रकारे एकसारखे दिसत नाहीत. चामुंडाने रक्तबीजाचा वध केल्यानंतर ती रागाने वेडी झाली आणि तिला शांत करण्यासाठी शिव तिच्या मार्गावर खोटे बोलला असे अनेकांना वाटते, पण हे काही खोटे नाही. चामुंडा कधी वेडी झाली नव्हतीच आणि तिचे शिवांची छातीवर तिने पाय कधी ठेवलाच नव्हता, हे मात्र लक्षात ठेवा. उत्तर भारतात आपण पाहत असलेल्या सर्वात लोकप्रिय मूर्तीपैकी एक म्हणजे बार भीमा काली. तिचा रंग काळा आहे. तिला 3 डोळे आहेत, 4 हात आहेत. तिच्या हातात तलवार, त्रिशूळ, छाटलेले डोके आणि रक्त गोळा करण्यासाठी एक बाडगा आहे. ती शिवांच्या छातीवर जीभ लटकवून उभी आहे. बंगाल व प्रदेशमध्ये सापडलेल्या काल्पनिक शक्तिपीठांची ती देवता आहे, हे मात्र लक्षात ठेवा. बर्ग भीमा कालिकाची मूर्ती बहुतेकदा दक्षिण काली म्हणून ठेवलेली जाते आणि तिचा कथा चामुंडाच्या खोट्या कथेमध्ये मिसळले जाते. त्याचे बहुतेक लोक व खंडन करतात. असे म्हणतात बर्ग भीमा कालिका चामुंडा किंवा दक्षिण कालीशी काही संबंध नाही.
ती हिमालयात सापडलेली कालिकेचे रूप आहे. लक्षात ठेवा. काय काय लोक म्हणतात की हे काली आहे, ते आहे किंवा चंडमुंड, वेगळ्या वेगळ्या प्रकारे मी काय काय वेळेस मित्रांनो उतघडा करतच असतो, पण काय बुवा बाबांना टोचत असतं की हे व्यक्ती खरं सांगतोय म्हणून. दुर्गा सतींमध्ये चामुंडा व्यतिरिक्त भीमाकाली म्हणून ओळखले जाणारे कालिकाचे रूप आहे. ती हिमालयाची रक्षक आहे. तिचा रंग निळा आहे. तिला 3 डोळे आणि 4 हात आहेत. तिच्या हातात तलवार, ढाल, छन विच्छन, मुंडके आणि गाडगा आहे. तिने कापलेल्या डोक्याची माळा आणि वाघाच्या कातड्याची झगा घातला आहे. तिला टोकदार दात आहेत आणि ती गाढवावर किंवा सिंहावर बसलेली महासरस्वती कैशवी पार्वतीचे शरीर सोडलेले ती शरीर सोडते तेव्हा तिचे रूप काळे होते आणि हिमालयात राहणारी कालिका आणि ती कालिका ही भीमा कालिका अशी स्तुती केली जाते. सरस्वत कल्पना आपल्यापेक्षा वेगळा कल्प हिमालयात न राहता ती कौशल्य सोबत शुभ आणि निशुभ यांच्या सैन्याशी लढायला गेली. हिमालयाच्या पायथ्याशी तात्पर्य करणारी तृषीवर राक्षसांनी हल्ला केला तेव्हा तृषींनी देवींनी प्रार्थना केली आणि तिने तिच्या भीमाकाली रूपात प्रकट होऊन राक्षसांचा पराभव केला. उल्लेख केलेला भीमाकाली भीमाकालिकेचे रूप आहे. दुर्गा सतीतील कालिकेचे दुसरे रूप म्हणजे महाकाली. ती विष्णूंची योग निद्रा आहे. तिचा रंग काळा असून तिला 10 हात आहेत, पाय आणि डोके आहेत. तिला 30 डोळे आहेत. तिच्याकडे तलवार, चकती, गदा, बाण, धनुष्य, गदा, त्रिशूळ, गोफन, लक्षात ठेवा गोफन, विच्छेदन केलेले डोके आणि शंख आहे. तिला दक्षिण दात आणि लटकलेली जीभ आहे. तिने कापलेल्या डोक्यांचे हार आणि विच्छेदन केलेल्या हातांचा धागा घातलेला आहे. जेव्हा विष्णूंच्या कानातल्या मेणापासून आणि मधु आणि कैतुभ यांचा जन्म झाला तेव्हा त्याने वाघ्यशक्तींची प्रार्थना केली आणि ती महाकाली म्हणून प्रकट झाली आणि त्याला विच्छ अनुस्वार अमृतांचे वरदान दिले. नंतर जेव्हा मधु आणि यांनी ब्रह्मदेवावर हल्ला केला तेव्हा ब्रह्मदेवाने विष्णूंच्या योगनिद्रा, लक्षात ठेवा, योगनिद्रा महाकालीला जागृत करण्यासाठी प्रार्थना केली. नंतर त्याने आपल्या ब्रह्मक शक्तींना वापर करून मधु आणि कौतुभ यांना गोंधळात टाकले, जेणेकरून तो त्या राक्षसांना पराभूत करता विष्णूला मदत देखील करू शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. असे आईसाहेबांचे काही रूप आहेत. काय काय लोक म्हणतात चंड आणि मुंड हे महाकालीचं रूप आहे. चंड मुंड हे महाकाली किंवा दक्षिणेश्वर कालीचं काही ह्याचा संबंध येत नाही, असे पुराण ग्रंथामध्ये आढळून येतात. मी ग्रंथांना बघूनच किंवा पुराणांना बघूनच ही माहिती दिलेली आहे मित्रांनो. उचलले जीभ टाळायला मी कधीही माहिती दिलेली नाही, हे मात्र लक्षात ठेवा. पण जे अशुभ आणि शुभ आहे त्यांचं महाकालीनं वध केला होता. काय काय असे काले आहेत मित्रांनो, भरपूर काले आहेत. पाताळ काली देखील आहे मित्रांनो ते, पण तिला देखील ह्या जगामध्ये कधीही पाताळ कालीला पूजा नाही, पाताळ कालीला कधीही वर काढता येत नाही. ते मित्रांनो काळाला नाश करणारे असे पाताळकाली असे काही काले आहेत मित्रांनो, भरपूर काले आहेत. हिमालय म्हणा, उत्तर प्रदेश म्हणा, दक्षिण पर्वतवर म्हणा, त्याच देवींना मित्रांनो काय देवींना पूजण्यासाठी अनिवार्य तर काय देवींना पूजता देखील येत नाही. मशानातले काळे मित्रांनो तुम्हाला घरात पूजता येत नाही, तिला बाहेरच स्थान द्यावं लागतं, नाही तर तिला मशानातच स्थान द्यावं लागतं, कारण ते मशानातून उत्पत्ती ते झालेले आहे. स्मशान काली तिचं नाव पडलेलं आहे. दक्षिणेश्वर कालीचे अनेक रूप आहेत मित्रांनो, पण चंड आणि मुंड ह्याच्यामध्ये काही संबंध नाही. काय काय लोक म्हणतात की महाकाली म्हणजेच की काळूबाईचा अवतार हे चंड आणि मुंडाचा आहे, तर नाही, चंड आणि मुंडा आहे आणि तीच काळूबाई. मला त्यांनी पुरावा दाखवा मित्रांनो, मग तेव्हाच मी विश्वास ठेवला. काही लोक फसलेले आहेत, भरपूर काले आहेत मित्रांनो, भरपूर अवतार घेतलेले आहेत, भरपूर असे देवी दिक्कांनी देखील देवाने देखील शरीर त्याग केले आहेत. काय काय शरीराची पूजा होती तर काय काय मित्रांनो होत नाही, ते उग्र स्वरूपात पूजा होत असते, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. असेच नवनवीन माहिती तुम्हाला कोणी देणार नाही, ते द्यायचं कार्य मात्र शोध अस्तित्वाचं प्रथम पहिले चॅनल करत असतं, म्हणून सबस्क्राईब, लाईक आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूच्या धावजी पाटलाचं चांगलं, महाकालीच्या नावानं चांगलं, नमो आदेश लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.